वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पेखळे, प्रिन्सिपल, विबग्योर नाशिक. आज आम्ही इथे ऑर्गनाईज केले chess tournaments for our children and children all over Nashik. ही संधी मुलांना देण्यामागे एकच कारण आहे की त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावं, एक्सपोजर मिळावं. विबग्योर ही शाळा स्पोर्ट्सकडे खूप वेगळ्या पद्धतीने बघते. आमच्याकडे सध्या पाच अशी स्पोर्ट्स आहेत, तिथे आम्ही मुलांना डेव्हलप करतो आहे. त्यांचं स्पेशल करिक्युलम आहे. तर हीच संधी सगळ्याच मुलांना मिळावी यासाठी आम्ही एक इनिशिएटिव्ह घेतलं आहे आणि आजचा मुलांचा उत्साह बघून मला हे नक्कीच कळालेलं आहे की मुलांना हे एक्सपोजर देणं किती गरजेचं आहे. I am thankful for all the people who have participated today, parents, children. We are looking forward to create more such events for our children. Thank you.
माझं नाव करिश्मा बच्छाव आणि माझा मुलगा प्रणीत बच्छाव. ॲक्च्युली माझ्या मुलाला चेस कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यावा यासाठी वाटला, जसं की गुकेश आपले यंगस्टर आहे, त्यांनी इतकी छान अचिव्हमेंट केली आहे, त्यामुळे माझ्या मुलालाही प्रोत्साहन मिळालं आणि त्याने काही क्लास वगैरे नाही लावला आहे. तो घरीच खेळतो त्याच्या पप्पांसोबत, पण एक मोटिवेशन म्हणून आम्ही इथे एक पार्टिसिपेट केलेलं आहे. Thank you school आणि thank you sir.
नमस्कार, माझं नाव गौतमी मालपाठक. मी आज विबग्योर ग्रुप ऑफ स्कूलमध्ये चेसच्या कॉम्पिटिशनसाठी आलेले आहे. माझ्या मुलाला घेऊन आलेली आहे. माझा मुलगा विहीन मालपाठक गेले 5 वर्षापासून चेस खेळतो आणि चेस खेळल्यामुळे त्याचं कॉन्सन्ट्रेशन इम्प्रूव्ह झालं आहे. त्याच्यानंतर प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल्स त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह झालेले आहेत. तसंच त्याचबरोबर पेशन्स लेवल पण मुलाची खूप वाढलेली आहे. तर मी सगळ्या पॅरेंट्सला नक्की सांगेल की सगळ्यांनी चेस खेळावं, त्याच्याकरून मुलांचं कॉन्सन्ट्रेशन इम्प्रूव्ह होईल आणि मुलांना त्यांच्या पुढच्या फ्युचर करिअरसाठी याचा फायदाच होईल. Thank you.
Shri Bairagi. Me VIBGYOR school rise या स्कूलमध्ये एक टीचर म्हणून पण कार्य करते आहे. माझा मुलगा अंशुमन बैरागी इयत्ता सातवीमध्ये आहे. ह्या वर्षी चेकमेटवाल्यांनी जी स्पर्धा इथे आयोजित केलेली आहे, ती आम्हाला खूप आनंददायक आहे, कारण ह्या वर्षी प्रथम टाईम आम्ही अशा प्रकारची स्पर्धा इथे आयोजित केलेली आहे. त्यामध्ये माझ्या मुलाने सुद्धा भाग घेतलेला आहे. तर आनंद ह्या गोष्टीचा होतो की आज एवढी गर्दी बघून आम्हाला खूप आनंद झाला आहे की एवढ्या मुलांना आज या मार्फत एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे की तुम्ही चेस कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊ शकता. याच्यातून मुलांना म्हणजे एक नवीन उत्स्फूर्त पण येईल की आपल्याला कशा प्रकारे आपण खेळलं पाहिजे. तर ह्याच गोष्टीचा आनंद आहे की मुलांना एक नवीन प्लॅटफॉर्म यांच्याकडनं उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल मी यांचे खूप आभारी आहे आणि विबग्योर स्कूलकडनं पण मी खूप आभारी आहे की त्यांनी आमच्यासाठी आणि या नवीन स्पर्धकांसाठी, या छोट्या छोट्या मुलांसाठी हा प्लॅटफॉर्म उभा करून दिला. Thank you.
इथे विबग्योर स्कूलमध्ये माझा मुलगा आदित सुराणा फ्रॉम सिम्बायोसिस स्कूल खेळत आहे. हा त्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, बट स्कूलमध्ये तो चेस मॅचेस खेळतो, त्या एक्सपिरियन्सने तो इथपर्यंत आला आहे. Now let's see की या कॉम्पिटिशनमधून त्याला फ्युचरमध्ये किती फायदा होतो आणि तो याच्यात अजून पुढे जावो.
हीच अपेक्षा.
रूबी अग्रहरी. मेरा बेटा यहाँ पे चेस कंपटीशन के लिए आया है और वो बचपन से ही उसको चेस में बहुत इंटरेस्ट था. वो देखता था तो उसको बहुत एक्साइटमेंट होता था कि ये इतने सारे इसमें कैसे पीसेस हैं, इनको कैसे एडजस्ट किया जाता है, कैसे खेला जाता है. फिर उसने धीरे धीरे जानना शुरू किया और बहुत मुझे लगता है शायद 3 इयर्स का ही था तब से उसने खेलना स्टार्ट किया था और अभी वो काफ़ी अच्छा खेलता है, इसलिए मैंने इसमें पार्टिसिपेट कराया उसको.
रिव्होल्युशनरी चेस क्लबतर्फे इथे आम्ही टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेली आहे आज विबग्योर स्कूलमध्ये अँड आज 250पेक्षा जास्त पार्टिसिपेंट्स या टुर्नामेंटला आलेले आहेत. त्यापैकी मोस्टली नाशिक व नाशिकच्या जवळपासच्या शहरांमधनं प्लेयर्स इथे आलेले आहेत. प्लस आम्ही आज आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस आहे, त्यानिमित्त आम्ही अशा काही संस्थांमध्ये जिथे आमचा चेस आम्ही लेसन्स देतो, बेसिकली महिन्यांना दोन वेळा, तीन वेळा असं आम्ही त्या मुलांना शिकवतो. वेगवेगळ्या संस्था की जिथे ते मुलं अफोर्ड नाही करू शकत एज्युकेशन, त्यांना आम्ही चेसचे लेसन्स देतो आणि आज ते पण प्लेअर खेळत आहे. साधारणतः 80पेक्षा जास्त मुलं खेळतात असे की ज्यांना बेसिकली जे एज्युकेशनच अफोर्ड नाही करू शकत, पण आम्ही त्यांना चेससुद्धा शिकवतो आहे आणि त्यातनं ते घडतायत आणि त्याच खूप छान पण करतायत. मी बघितलं पण, दोन राऊंड झाले, दोनपैकी काही जण बऱ्यापैकी एक राऊंड, दोन राऊंड जिंकलेले आहेत. सो डेफिनेटली लाईक खूप प्रोग्रेस आहे सगळ्या गोष्टींमध्ये आणि आमची टीम आहे पूर्ण जवळजवळ 15 लोकांची, त्यात यंगस्टर्स भरपूर आहेत आणि एल्डर्स पण आहे जे आम्हाला प्रॉपर गाईड करतायत आणि सगळ्यांच्या सहकार्याने एक प्रॉपर टीमवर्कने आम्ही प्रयत्न करतोय की जेवढा जास्त चेसला ग्रो करता येईल बेसिकली आपल्या शहरामध्ये, पूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये. कारण की इथून आज जे एवढे लहान लहान प्लेयर्स आहेत ते उद्या जाऊन फ्युचरमध्ये IM बनू शकतात, म्हणजे ग्रँड मास्टर बनू शकता. अँड डेफिनेटली लाईक नाशिकमधून एकच आत्तापर्यंत ग्रँड मास्टर झाला आहे, बट लाईक we hoping की अजून जास्त चांगले प्लेयर्स घडतील, ते आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळतील, देशाचं नाव काढतील. बस हेच प्रयत्न आहेत आमचे. अँड रिव्होल्युशनरी चेस क्लब हा आमचा गोविंदनगरमध्ये आहे, जिथे आम्ही ऑफलाईन मोडमध्ये ट्रेनिंग देतो प्लेयर्सला. अँड इवन आमचं गंगापूर रोडलाही ब्रांच आहे, इंदिरानगरमध्ये पण आहे, नाशिक रोडला पण आहे, सिन्नर फाट्यालाही देखील आहे. सो वेगवेगळ्या ब्रांचेसमधनं आम्ही प्रयत्न करतोय की आम्ही जास्तीत जास्त मुलांना चेस शिकवू शकतो अँड चेस स्प्रेड करू शकतो, हेच आमचा मोटिव्ह आहे. आज विबग्योर स्कूलमध्ये ही टुर्नामेंट आहे. विबग्योर स्कूलने आम्हाला पूर्ण लाईक चांगली अपॉर्च्युनिटी दिली ऑर्गनाईज करायला. पुढची टुर्नामेंट आमची संदीप युनिव्हर्सिटीमध्ये आहे. त्यानंतर एक आमचा लोकमतचा इव्हेंट आहे नेक्स्ट मंथमध्ये, ऑगस्टमध्ये. सो वेगवेगळे इन्स्टिट्यूट्स आहेत, वेगवेगळे ऑर्गनायझेशन्स आहेत जे आम्हाला सपोर्ट करतात आणि यांच्या सहकार्यामुळे आम्ही खूप चेसला वाढवू शकलो आहे म्हणजे आतापर्यंत आणि त्यांच्या सहकार्यामुळेच या सगळ्या गोष्टी होत आहेत. अँड लाईक आमचे हेच होप्स आहेत की अजून जास्त स्कूल्स आणि कॉलेजेसने लाईक आम्हाला बोलवावं, तिथे टुर्नामेंट्स झाल्या पाहिजे आणि डेफिनेटली लाईक आणि चेस स्प्रेड होईल की जसं साऊथ इंडियामध्ये आपण बघतो की दर 2 महिन्याला एक मोठे मोठे इव्हेंट्स होतात आणि तिथले स्कूल्स आणि कॉलेजेस त्यांना एवढं सपोर्ट करतात, त्यामुळे त्या चेसचं कल्चर तिथं तेवढं वाढलेलं आहे. सो आपलाही तोच एक प्रयत्न आहे की आपल्याकडेही चेस तेवढा वाढव, बुद्धिबळ लाईक घराघरापर्यंत बुद्धिबळ पोहोचो आणि त्यात सगळ्यांनाच माहिती बुद्धिबळाचे डे टू डे लाईफमध्ये खूप सारे फायदे आहेत. आणि हाच प्रयत्न आहे आमचा की चांगले बुद्धिबळात शिकून चांगले लोक घडावे, चांगले ह्युमन बिंग्स बनावे, लाईक त्यांनी आयुष्यात काहीतरी चांगलं करावं, देशाचं नाव काढावं, हेच आमचा प्रयत्न आहे. अल्टिमेटली आम्ही जे कार्य करतोय, डिरेक्टली ऑर इनडायरेक्ट वेजमध्ये आम्ही आमच्या देशासाठी कंट्रीब्यूट करतोय आणि आमची हीच इच्छा आहे की सर्वांनी आपल्या देशासाठी काही ना काहीतरी करण्याचा नक्की प्रयत्न करावा. धन्यवाद.
मी प्रमोद गंधगोळे, फिडे आर्बिटर. आमच्या नाशिकमध्ये RCC हा एक वेल नोन चेस क्लब आहे. त्या चेस क्लब दरवेळेस नवीन नवीन टुर्नामेंट अरेंज करत असतो. त्याचप्रमाणे कोचिंग पण घेतो आणि नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चेस प्लेयर घडवण्यासाठी नेहमी कटिबद्ध असणारा आमचा ग्रुप आहे. त्याचबरोबर आमच्या ग्रुपमध्ये वेल नोन फिडे प्लेयर्स आहेत, जे कोचिंग पण देतात आणि त्याचबरोबर टुर्नामेंट भरवण्यामध्ये सगळ्यांचा मोठा योगदान असतं. Okay, thank you.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.